पिंपरखेडमध्ये बिबट्याचा कहर पाहायला भेटला आहे. रोहन विलास बोंबे ह्या लहानग्याचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त जमावाने वन विभागाची गाडीच पेटून दिलेली आहे.
पळून गेली का?
संतप्त जमाव हा काही एक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने प्रशासनाने तिथून पलायन केल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. त्यानंतर असणारा बेल्हे जेजुरी हायवे रोड हा अडवण्याचा देखील निर्णय संतप्त जमावाने घेतल्याचं कळतं. जोपर्यंत जिल्हाधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत संतप्त जमाव रस्ता मोकळा करणार नसल्याचं स्थानिक असणाऱ्या नागरिकांनी व सरपंचांनी सांगितलेले आहे.
पळून गेली का?
Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.
हा, पळून गेली का?
नाही.